म्हणजे याच्यात असं ऑफिस किंवा स्टाफ बीफ असं काहीच नाही, आपण सगळे फॅमिली मेंबर आहोत. त्यामुळे तसंच एकदम मस्त मजा करूया आणि सगळे सहभागी होतील, छोटी पण सहभागी होतील, मोठी होतील, सगळे आपले पुरुष महिला सगळे सहभागी होतील असे काही कार्यक्रम ठेवलेत आपण. सगळे मिळून मस्त मजा करूया आणि तुम्ही सगळे आले त्या तुमच्या सगळ्यांचे स्वागत आणि आभार पण. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, उखाणा हळदी कुंकू, म्हणजे आपलं मेन आहे हळदी कुंकू, तर आपण हळदी कुंकू वाण करूया. मग आता हळदी कुंकू म्हणले की सगळ्यात पहिलं उखाणाच येतो <laughs> आणि सगळ्यांना आवडतं, आवडतं ना सगळ्यांना उखाणा घ्यायला. छोटा असेल तरी चालेल आणि सगळ्यात ज्याचा मोठा असेल ना त्याला आपण काहीतरी स्पेशल गिफ्ट देऊया. <laughs> आणि उखाणा फक्त महिलाच नाही घेणार, पुरुष पण घेणार. चालेल ना? चालेल, तिथं बसूया आपण, म्हणजे मग आपल्याला मस्त गप्पा पण मारता येतील. आणि
माझं नाव वैष्णवी सागर कुंभार. शारदेच्या मंदिरात वीणेचा झंकार, शारदेच्या मंदिरात वीणेचा झंकार. वनपाल वराडे सागर कुंभार माझे सौभाग्य अलंकार.
माझे नाव कोमल अमोल माने, विंग. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, अमोलरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
अक्कलकोटचे समर्थ शिर्डीचे साई, अक्कलकोटचे समर्थ शिर्डीचे साई, नितीनरावांचं नाव घेते शौर्याची आई.
दुर्वा श्रीकृष्णाला आवडतात तुळशी, श्रीकृष्णाला आवडतात तुळशी, निलेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
हृदयाच्या कपाटात ठेवले प्रीतीचं शाश्वत धन, हृदयाच्या कपाटात ठेवलं प्रीतीचं शाश्वत धन, रामरावांचे उपकार थोर त्यांनी स्वीकारलं माझं जीवन.
मोगऱ्याचा सुगंध पावसाचा मृदगंध, प्रशांतजींचं नाव घेते, <clears throat> त्यांच्याशी जुडले जन्मोजन्मीचे ऋणानुबंध.
काव चिमणी करते चिवचिव, कावळा करतो काव काव, चिमणी करते चिवचिव, दीपाचं नाव घेतो बंद करा टिवटिव.
त्यात शिरोल स्टेशन माझे गाव, ढवळेश्वरची राणी केली सुनीता तिचं नाव.
हिरव्या हिरव्या जंगलात, हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, आरतीचे नाव घेतो सोडा माझी वाट.
स्मिता माझी गृहलक्ष्मी.
इकडे द्या, इकडे द्या.
त्रिकोणी पान, द्राक्षीच्या वेलीला त्रिकोणी पान, रोहिणीचं नाव घेतो ऐका देऊन कान.
आणि डोक्याला डोकं लावणार आणि अर्ध्या मिनिटात जेवढे फुगे तुम्ही तिथं हे करून म्हणजे तिथे नेऊन पोहोचवणार, ज्याची जास्त फुगे होतील ते विनर. उभा राहताना तुम्ही तुमच्या हात नाही लावायचा, हात लावायचा नाही, फक्त डोकं लावणार, हात लावायचा नाही. थोडं सेटअप करताय, 2 मिनिटं थांबा, सेटअप चालले.
अण्णा तुमचं अवघड आहे की.
आणि 1 2 3 1.
आता काय एवढा अंधार करत थोडीच वाटलं.
एक नंबरचा पहिल्या जोडीचा, 2 नंबर स्टार्ट. चला, कमॉन, कमॉन. राहू दे, राहू दे, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. चला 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 लवकर.
हा, याला मेजर कपडे घालून आले.
10 सेकंद, 10 सेकंद,
ते नाही, लाईट आहे ना.
10 second, 5 second. Time off, time off. 1 2 3 start.
भाऊ भाऊ चला, भाऊ चला, भाऊ भाऊ भाऊ.
चला, come on, come on, come on, come on, come on. चला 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 चला.
हो भाऊ, भाऊ पळा भाऊ.
चला चला चला. हळू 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 हळू. भाऊ, जायचंय, एक तरी टाकायचंय.
हो भाऊ, जावा भाऊ.
एक तरी टाकायचंय. चला, come on, come on.
सटकन.
20 second, 20 second, come on. 20 second, 20 second, चला, कमॉन.
घ्या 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 घ्या.
Time off, time off, time off, time off, time off. हळू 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 हळू, सतरंजी नीट करा. स्टार्ट.
एक जण कोण बाहेर?
सगळ्यांना गिफ्ट मिळालं का?
Thank you.